ताईंनो ताईंनो तुमच्यासाठी एक खूप मोठी खूशखबर आलेली आहे ताईंनो. ताईंनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मानधन, प्रो प्रोत्साहन भत्ता व बुद्ध दिवाळी बोनस, ओके, हे दिवाळीपूर्वीच मिळणार आहे ताईंनो. याच्या रिलेटेड याचा निधी वितरित करण्यासाठी जी आर आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना किती पैसे मिळणार आहेत, किती निधी मंजूर झाला आहे आणि किती कधी मिळणार आहे दिवाळीपूर्वी, तर हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण आपल्याकडे त्यांचा जी आर जे काय आज आलेला आहे ते जी आर आहे. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. त्यापूर्वी ताईंनो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट व्हिडिओ घेऊन येत असतो ताईंनो. चला तर बघूया. तर ताईंनो, सध्या आपण इथं बघू शकताय हा एक जी आर आलेला आहे. हा बघू शकता तुम्ही दहा ऑक्टोबर म्हणजे आज जे काही जी आर आलेला आहे. आणि इथं तुम्ही बघू शकताय अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबत हा जी आर असणार आहे ताईंनो. तुम तर तुम्ही इथं खाली बघू शकताय शासन निर्णय. शासन निर्णय काय म्हणत आहे तर आयुक्त बाल एकात्मिक बाल विकास सेवा योजना योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पर पुरस्कृत योजना राबवण्यात येते. ओके, तर त्यांनी इथं बघू शकता किती निधी तुमच्यासाठी दिलेला आहे, तर एक कोटी पंचवीस लाख रुपये एवढा निधी दिलेला आहे ताईंनो. एक एक कोटी पंचवीस लाख. तुम्हाला तर माहीत आ माहीतच असेल ताईंनो की जो निधी येत असतो तो तुम्हाला दोन याच्यात येत असतो. एक येत असतो राज्य राज्य राज्याचा आणि एक एक येत असतो केंद्र केंद्र हिस्सा एक असतो आणि राज्य हिस्सा एक असतो. तर तुम्ही बघ इथं बघू शकताय तुम्हाला ताईंनो, इथं बघू शकता हा जो आहे हा केंद्र हिस्सा आहे. किती पोषण आहार, पोषण अन्न व पेय यांचे वितरण, ओके, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, ओके. नंतर हा असतो केंद्राचा हिस्सा. तर केंद्राचा हिस्सा किती आहे ताईंनो, तर इथं आहे पंच्याहत्तर लाख रुपये जे काही केंद्राचा हिस्सा आहे ताईंनो. नंतर तुम्ही इथं खाली जर बघायला गेले, ओके सॉरी एक मिनिट, इथे जर तुम्ही खाली बघायला गेले तर ताईंनो खाली जे काय आहे हे आहे बघा राज्य हिस्सा. राज्य हिस्सा आहे चाळीस पर्सेंट आणि केंद्र हिस्सा आहे साठ टक्के. तर राज्य हिस्स्यामध्ये तुम्हाला एकात्मिक बाल विकास सेवा योजना, ओके, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता तुम्हाला राज्य हिस्सा हिस्स्यासाठी ताईंनो इथे तुम्ही बघू शकता पन्नास लाख रुपये एवढा निधी जे काय दिलेला आहे त्यांनी. आणि दो दोन्ही मिळून बघू शकता ताईंनो तुम्हाला किती, इथं तुम्ही खाली बघू शकता, याच्या खाली गेले एक मिनिट, ओके, पन्नास सॉरी एक कोटी पंचवीस लाख रुपये एवढा निधी जे काय आहे तुम्हाला मिळणार आहे ताईंनो म्हणजे, ओके.
तर एवढा नि निधी मंजूर झालेला आहे. तर हे तुम्हाला दिवाळीच्या आधीच लवकरात लवकर जे काय मिळेल, कारण जर GR आला तर हे शंभर टक्के तुम्हाला पैसे मिळणार आहेत, कारण GR असा येत नसतो. ज्यावेळेस GRमध्ये निधी मंजूर होतो त्यात काही दिवसात तुम्हाला पैसे जे काय मिळतील. ह्याची अजून आपल्या चॅनलवरती इन्फॉर्मेशन लवकरातच लवकर येईल. जसं की तुम्हाला वरून माहिती येईल, लगेच मी तुम्हाला सांगेन की याचे पैसे तुम्हाला कधी मिळणार आहेत. ताईंनो ताईंनो जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.